आता बाई, आता नाही बोलायचं काय लहान सुनीले? हा का मलेच बोलायचं येते फक्त? फक्त मलेच बोलायला समजते सगळ्याले. आता नाही बोलणार काय? हा ते काय कोणीकडचे टिपून जीव आहे काय का तिले तुम्ही बोलू शकत नाही? घेतल्या आता साड्या, घेऊ दे आता, घेतल्या तर घेतल्या, घातल्या, आता वापस करून काय ते दुकानात घेईन काय तो दुकानवाला? मग आता बोलून काय करू? आणि झालेल्या गोष्टीले बोलून आता मी काय करू? आता याच्या बाद नाही करणार ते. हा काजल, याच्यानंतर एवढं मायगा मायगाच्या कपडे, मायगा मायगाचं सामान नको घेजो. झालं, आता दुसरं काय बोलू तिले आता मी? हा आता लग्न होतं नंदीचं, घेतले तिनं, घेऊ दे. आता नाही घेणार. आता आपल्या घरी कोणी कार्यक्रम बी नाही आणि कोणी लग्न बी नाही. हाय छोटे मोठे कार्यक्रम येतील तर छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी एवढं महाग ते घेईन काय? तिला समजतच असेल ना, ते गरीबाचीच होय. हा काजल, आपल्याला आपण गरीबाचा आहोत, आपल्याला पैशाची किंमत समजते. या श्रीमंतापेक्षा गरीबाले पैशाची किंमत जास्त समजते. हा हो, लग्नाचं आहे ना आता बाई, तुम्हाला काय माहित, तुम्हाला माहितच नाही अजून. हे तिथं गेली ना यवतमाळले राहिले तेव्हापासूनच मायगा मायगाच्या साड्या घेऊन राहिली आणि इथं येऊन आम्हाला सांगते. मला काय म्हणते, माई साडी खराब होते म्हणते किचन मध्ये, मी बदलून येतो म्हणते, मायगाची साडी होय म्हणते. आता एक कोणता तरी सण गेला, त्या सणाला आली होती ना, 20,000ची साडी घालून आली होती. आता तुम्हाला मी सांगितलं नाही तेव्हा, म्हटलं लहानशी गोष्ट आहे काय सासूले सांगा, म्हणून मी सांगितलं नाही. हा बिंदुताई बरोबर का नाही म्हणे ना, माई साडी खराब होते मी बदलून येतो. हा मला किती बोलली होती मी, हिची साडी मी वॉशिंग मशीन मध्ये टाकली होती तर किती बोलली होती मला का माई महागाची साडी वॉशिंग मशीन मध्ये काऊन टाकली, खराब होते. हा बिंदू, माहित आहे का तुला एक गोष्ट का फक्त ललितालाच माहित आहे? आहे माहित आहे बिंदुताई, खरं बोला. हो इथं भिवू नका कोणाला, काही भिवाची गरज नाही कोणाले. हो इथं कोणी कोणी मालिक नाही आहे ना, कोणी काही नाही आहे, सगळे एक आहे घरचे आपण, भिवू नका कोणाला, खरं बोला. खरंच बोलते ते, ते काय खोटं बोलते का हो ललिता? खरंच बोलते ते. हा बिंदू बोल. बिंदुताई तुम्ही काही इकडे तिकडे पाहू नका, खरं बोला, फक्त फक्त खरं बोला. आत्याबाई बी काही म्हणणार नाही आणि काजल बी काही म्हणणार नाही, खऱ्या गोष्टीले कोणी काही म्हणत नाही. खरं बोला फक्त. मी खरीच बोलतो, मी काही खोटी बोलत नाही बापा. आत्याबाई खरं बोलते, ललिताचं खरं आहे का बा? हो काजल न पहिलेपासून जिथं यवतमाळला गेली ना तेव्हापासून ते घेते घेते म्हणा 20-20 20 हजाराची साडी, एक वेळा 16,000ची साडी वय म्हणे आलती ना मधात, कोणत्या तरी काही ध्यान नाही पा, पण मधात आलती ना तर 16,000ची साडी वय म्हणे. तर बोलली होती ना ललिताले काजल का माई साडी सगळ्याच्या कपड्यामध्ये काऊन टाकली बा असं. हे खरी गोष्ट आहे म्हणा, काही खोटं नाही. हा हो काजल, खरी गोष्ट आहे काय? एवढ्या महागा महागाच्या साड्या घेणं परवडते काय? हा आता 1000च्या साडीत तेच आहे, 50,000च्या साडीतही तेच आहे. उलट तर सस्ती साडी घालण्यात सस्ती राहते.
हं? अंगाला चांगली राहते. आई हो घेतली, चांगली वाटली दुकानात तर पसंत पडली तर हे म्हणे का घेऊन घे म्हणे, पसंत पडली तर म्हणून घेऊन घेतली. आता नाही घेणार आई माहेराच्या साड्या. आता काय बोलू बाई ते? बोलून नाही, सुनीले बोलून काही फायदा नाही, पोरालेच दबक्यात ठेवा लागते. बरं ठीक आहे, मी बोलन त्याच्या संग रातच्या आला मग. घेतलं तर घेतलं, जाऊ दे, याच्या पुढं नाही घेईन ना. बरं ठीक आहे, आता घ्यावं करा बरं ललिता, चल वय, कर तयारी कर स्वयंपाकाची, स्वयंपाकाची तयारी करा पटपट. चला आता बाई, आता काय झालं? बस एवढंच बोलल्या? मला तर भल्ल बोलता भरपूर पोट भरेपर्यंत. ते भांडे घास पहिले, लय बोलतो वाली, पोट भरेपर्यंत. हो चल भांडे घास ते पुरे. आणि काजल होय अंदर किचन मध्ये होय, कर स्वयंपाकाची तयारी, वरण भात मांड. मलेच बोलते मलेच बोलते, तिले फक्त एवढंच बोलली.
तू बोलतो म्हणून तुला बोलते, तू चुपचाप राहणं शिक, तुला कोणी नाही बोलणार.
तुम्ही तर गेले होते हो दुकानात, वापस काऊन आले? नाश्ता करून गेले होते ना, अजून लागली का बातच भूक? आता स्वयंपाक व्हायचाच आहे.
अरे माझी डायरी राहिली, डायरी घेवाले आलो मी, खावाले आलो का मी?
डायरी नेणं याद नाही, बायकोले बोलणं कसं याद राहते तुमचं?
बस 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 बस, तुझ्या ह्याच बोलण्यानं, तुझ्या ह्याच बोलण्यानं मी तुला बोलत राहायचो. आणि मला असं वाटते का मला तू माही तू इज्जतच करत नाही, म्हणून मी तुझी इज्जत ठेवत नाही. बस हे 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 तुझे बोलणं सुधरव, चांगलं राहणं शिक, तर पाय तुले बी कसं मान सन्मान सगळंच भेटन. हं?
ठीक आहे बापा ठीक आहे, मीच खराब, हं? मीच खराब. Thank you thank you thank you Rakeshji, तुम्ही आणली साडी. मला वाटलं की तुम्ही आणता की नाही आणत, सकाळी जे झालं ते त्यामुळं असं वाटलं मला, आणता की नाही आणत, पण thank you thank you Rakeshji, आणली तुम्ही साडी, छान आहे, वाव.
असं कधी झालं काजल का तू मला काही सांगितलं आणि मी आणलं नाही? झालं का कधी? ते काही बी वय ना तिकडे घरी, घरचं मला टेन्शन नाही, ते सगळं बरोबर आहे. हं? ते थोडंसं तर होतच राहते, तेवढंच काय कानी मानी धरा लागते, टेन्शन घ्यावं लागते, काय चालूच राहते आपलं. आपण आता आली ऑफिसमध्ये ऑर्डर आला तर वापस थोडी पाठवू, घेऊन आलो मग. आवडली ना तुला पण?
खरंच पण राकेशजी मानलं बा तुम्हाला. मला वाटलं का तुम्हाला एवढा राग आला असेल म्हणा का दे दे टिफिन चाललो मी, असं जसं म्हटलं ना तुम्ही, टिफिन घेतला तर नाही पण मग हातून हिसकून असे चालले गेले. मला तर वाटलं तुम्हाला भयंकर राग आला बा, माया साडी वापसच पाठवता असं वाटलं मला, पण नाही राकेशजी आणली हं तुम्ही साडी आणली. हां thank you thank you Rakeshji, खरंच thank you.
ते राग तर करा लागते, करा लागते थोडासा राग सगळ्याच्या समोर. हं? तर सगळ्याच्या समोर रागच करा लागते. मग एकट्यामध्ये आता पाय आता काजल, आता मी तुला खुश केलो आता मा काय.
जा तिकडे, तुमचं तेच राहते. आता मस्त साडी आहे, पण साडी मस्त आहे, एक नंबर, खूपच आवडली होती मला. राकेश
आई आली, आई लपून ठेवून दे ते साडी त्या उशीच्या खाली ठेवून दे, पटकन खाली ठेवून दे, नाही का आई अजून म्हणून अजून खर्च केलाच काय म्हणे.
आई ये ना, ये ये. काय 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 झालं? ये ना, बस बस.
काही नाही, तेच बोलायचं होतं तुझ्या संग थोडस.
ये ना, ये बस, बोल ना, काय बोलतात, ये बस, या इकडे बेंचवर बस ये. आई बोल ना, काहून काय झालं? ते सकाळचं महाभारत नको घेऊन बसू आता सकाळचं, ते सकाळी सकाळचं ठेव आता, भुलते दुसरं बोल काय होतं ते. तर आपले आपण आहो भाऊ आहे मा बोलला मला, मा भाऊ नाही बोलला ते वहिनी वय मी बोलली, मी बोललो चालते मले मले मी मी राग धरून नाही ठेवत, बोललो मी सगळं आई, त्याच्याबद्दल नको बोलतो काही, झालं ते हो.
ते नाही रे, ते तर काय होत राहते. आता तुम्ही लहान होते, बहीण भाऊ, एकटी बहीण, तुम्ही तिघ तिघ गाडे झगडत होते तुम्ही. हा, तर लहानपणी झगडत होते तर झगडत होते ना, अजून एक संग मगच खेळत होते. आता मोठे झाल्यावरही तसे झगडा भांडा केला राहा, ते तर आपलं टेन्शन नाही म्हणा, चालूच राहते भांडणं भुंडणं. आपले आपण हाव म्हणून भांडतो, परका संग भांडतो का? हा, आपण सगळे संगच भांडतो का नाही? हा, तर ते काही नाही, त्याच्याबद्दल नाही बोलायचं आहे मला.
मग मग आता हो रिसेप्शन एकच जायचं आहे उद्या, उद्या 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 जायचं आहे ना रिसेप्शनला, जाऊ ना, जाऊ, मी सुट्टी काढून आलो, मला माहित आहे नाही आई, मला माहित आहे उद्या जावं लागते म्हणून मी उद्याची सुट्टी काढून आलो.
ते तर साराईलेच माहित आहे बापा, उद्या रिसेप्शनला जावं लागते आनंदपूरले, पण दुसरं बोलतो मी तुझ्या संग.
काय बोलताय बोल बोल आता तू काय बोलतो तर.
आता तू चांगलं कमावतो नाही राकेश? चांगलं कमावतो तू.
हो आई, चांगलं कमावतो, ते कृपा तुमच्या घ्या. हा बाबा तुम्ही चांगलं शिक्षण शिकवलं मले, मले दादाले बी चांगलं शिकवलं, आम्हाला कमाई करण्यापर्यंत तुम्ही नेलं तर आम्ही कमावतो, तुमचाच आशीर्वाद समजून आम्ही कमावतो, चांगलंच कमावतो नाही का हो? काय झालं?
ठीक आहे, तू आता कमावतो, पण कमाईचा अर्ध्यापेक्षा जास्त हिस्सा जपून ठेवत जाय. बादवाई खर्च कायले करतो, फालतूचा खर्च काऊन करतो? हे 20-20 50-50 हजाराच्या साड्या, एवढाला सामान एवढाला घेणं काही तुले बरोबर वाटते का? हा? काळ सांगून येत नाही, टाइम सांगून येत नाही, कोणता टाइम कसा येते काय येते. हा, समजा तू नोकरीच्या एका झटक्यात चालली गेली तर मग काय करशील, वेळेवर काय करशील? झालं जिथं तिथं. हं? म्हणून खर्च कमी कर राकेश, जेवढा वाचते तेवढं वाचव. पहिले तू इन्व्हेस्टमेंट कर, हं? कायच्यात काही प्रॉपर्टी घे, अजून काही शेअर राहते ते घे. आता ते आपलं त्या मले ज्ञान नाही बा, पण थोडं थोडं माहीत आहे मला, लोक सांगतात, ते घे. आणि जेवढं वाचलं उलीस ते तू खर्च कर. हं?
करतो आई मी, मी काय करत नसन काय, करतो मी, पण आता खर्चही तर आपण काय याच्यासाठी कमावतो, आपल्या जीवासाठीच, खावा पिवासाठी, कपडे लत्त्यासाठीच कमावतो ना. आणि मग पुरा जपूनच ठेव म्हणशील तू तर मग जगण्यात काय फायदा मग ठेवाले? हं? आनंद तर भेटला पाहिजे जगताना.
थोडंशात बी जगू शकते, असं नाही काही 20 हजाराची साडी घातली पाहिजे, 2 हजाराची साडी बी मस्त येते. हा, येते का नाही? एवढा खर्च नाही केला पाहिजे. हं?
ते कपडे म्हणजे सोनं नाणं घेऊन ठेवा आपल्याले, आपल्या समोरच्या पिढीले कामी येईन, आपल्या लेकरा बायाले कामी येईन. ते कपड्यामध्ये 50-50 हजार रुपये घालवून ते कोणाला कामा येईन का? ते ते स्वतःच नाही घालू शकत एवढी भारी साडी. एक एक दिवस घालन एका कार्यक्रमानं पडलीच राहते ते अलमारीले राखन, मग काय कामाचं ते? त्याच्या बदल्यात जर सोनं घेऊन ठेवलं हं, तर किती समोर चालून अजून महाग झाला तर आपल्याला अडी अडचणीले कामी येते, हं?
हो नाही, समजलं ना, दादानं सांगितलं ना सकाळी, समजलं ना मध्ये. आता नाही करणार ना खर्च, म्हटलं मी नाही करत म्हणून, नाही करणार ना खर्च.
बस तेच म्हणायचं होतं मला. खर्च नको करू जास्त, लागते तेच कर, जास्तीचा फालतू खर्च नको करू, वाचून ठेव बस, एवढंच मला म्हणायचं आहे.
ठीक आहे ना आई, ठीक आहे ना.
चाल करा आराम, आम्ही करतो आता आराम, उद्या जावं लागते सकाळी उठून. हा.
हो हो आई, ठीक आहे ना.
मग काय आणली हो राकेशजी तुम्ही साडी? वापस करून द्यायला पाहिजे होती. बरोबर आहे ना आईचं? काय काय म्हणते, काय म्हणते काजल, अजून साडी आणली? हा, अजून साडीच आणलीच का अजून?
नाही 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 आई, काय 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 साडी साडी नाही म्हणत ते, टिफिन म्हणते ते, टिफिन दोन नाही आणला म्हणते, खरकटाच आणला अशी म्हणून राहिली ते. सारं तसंच करता तुम्ही अशी म्हणून राहिली आई. काही नाही काही नाही, कर ना तू आराम कर ना तू.
बरं, मले साडी आणली असं ऐकू आलं बा.
नाही नाही आई नाही, सारा आणता अशी म्हणली तिनं, साडी नाही सारं असं होय.
हम्म.
जराही धीर नाही तुले, तुझ्यासाठी करतो मी एवढं लपो छपो, नाही जावाचीच तर बोंबलाले दिल्ली साडी कायले आणली हो तुले? खर्च करायच्या टायमाला नाही समजत? आता ऑर्डर करून दिली, तिथं येऊन गेली, तिथून वापस पाठवू काय अजून माहिती तिथं इज्जत घालू तिथं स्टाफ समोर. हं?
काय एवढा राग करता हो? मला वाटलं का गेली आई म्हणून, मला वाटलं आईला ऐकू जाईन काय मग, म्हणून बोलले मी. बरं ठीक आहे बा. आता मगाशी भाऊजीनं बी म्हटलं, आईनं आत्याबाईनं आईनं बी आता म्हटलं, तर मी आता खरंच आता ना मी नाही खर्च करणार. आता मी एक वर्षापर्यंत दिवाळीपर्यंत साडीच नाही घेत बिलकुल. खूप साड्या घेतल्या, आता दिवाळीपर्यंत साड्याही नाही घेत आणि मेकअपचं बी सामान नाही घेत, काहीच नाही घेत खरंच.
हो, आता काहीच घेऊ नको मागून, काही घेऊ नको. आईचं दादाचं बरोबर आहे, खर्च कमी करायचं लागते आपल्याला. हो ठीक आहे, आपल्या मुलाबाळासाठी तरी जपून ठेवायला लागेल काही, पुढचा काळ सांगता येते काय येते काय नाही. हं? ठीक आहे तर चल होय तयार.
हा, असेच आहे तुम्ही वाले हा.
आता मजाकच करतो वहिनीची. <clears throat> का वहिनी, खर्च कमी करत जा म्हटलं, खर्च खर्च कमी करत जा.
नाही, बोलू नको बोलू नको ललिता, दिमाग थंड ठेव. नवऱ्यानं सांगितलं ना काल तू बोलतो म्हणून तुला बोलते, आता मी काहीच नाही बोलत. थंड थंड, चिल चिल चिल, थंड.
<clears throat> वहिनी म्हटलं खर्च खर्च कमी करत जा. <laughs>
आ करतो ना बापूजी, करतो ना खर्च कमी करतो. केला केला, कालपासून खर्च कमीच केला. आता चहा पिणं बी मी बंद केलं, झाला खर्च कमी. अमाय, हे कायचं पाकिट होय गडी?
काजल काजल, आता काय बोलू रे बा, फ्लिपकार्टचं कमऱ्यातून इकडे कसं काय आलं माझी जराही लक्ष देत नाही.
अमाय, हे तर ऑनलाईन पार्सलचं होय गडे. काय आहे, साडी साडी हं, साडी कोणा मागवली गडे? आत्याबाई आत्याबाई.
वहिनी वहिनी, कचरा असन तो कचरा फेका ना, आईले कायले त्रास देता, फेकून द्या, टाकून द्या डस्टबिन मध्ये.
नाही थांबा ना बापूजी, पाहू तर द्या कायचा कचरा होय तर. फेकूनच देऊ का?
काय ते कापडा होय कोणी मेन कापड होय कोणी पन्नी कचरा होय काय पाहता कचऱ्याला काय पाहता वहिनी?
नाही नाही बापूजी, असं नाही. कचऱ्याला काय पाहता, पावा लागते. टाइम आला ना तर कचऱ्यात बी सोनं सापडते, पावा लागते. काय सोनं सापडलं का हो तुले? काय होय ते? आता बाई हे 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 साडी साडी आली आपल्या घरात कोणा तरी साठी फ्लिपकार्ट वरून. ते ऑनलाईन नाही येते का? म्या मांग मांग म्या मागवलं होतं ऑनलाईन फ्लिपकार्ट वरून, ते पार्सल आलं आपल्या घरी. हे साडी साडीचं होय, साडी होय. कोण मागवली? तूनच मागवली असन. हो मी काय ले, मी नाही मागवली. मग बिंदू न मागवली असन. बिंदू तू न मागवली का व? नाही मी नाही मागवली, मी ऑनलाईन मागवतच नसतो, मी नाही मागवली ना. मग कोण मागवली? आता बाई काजल न मागवली असन, बापूजी घेऊन आले असन. काजल न मागवली म्हणतो, मग घरी तर कोणी आलं नाही हो. मला तर कोणीच नाही दिसलं घरी येताना. आता बाई आपण का बाहेरच होतो का दिवसभर? जेवण खावण करून जेव्हा आपण झोपलो असन तेव्हा आला असन ना कोणी देवाले, घेऊन घेतली ना चुपचाप. हा बापूजी तुम्हाला माहित नाही काय काजलने साडी मागवली म्हणून? सकाळीच एवढं महाभारत झालं खर्चासाठी आणि तुम्ही मला सकाळीच पासून बोलूनच राहिले, खर्च नको करा वहिनी. आणि मग हे काय होय हे खर्च? आता तेवढ्या महागा महागाच्या साड्या घेतल्या आणि दोन नाही घेतल्या, तीन नाही, चार पाच साड्या घेतल्या म्हणता. आणि अजून काय साडी मागवली असेल तिनं? तुम्हाला माहितच नाही काय? तिच्या हाती पैसे देऊन दिले का बस कर आपल्या मनानं खर्च, असं आहे का तुमचं काम?
ते माई मले माहित नाही बा, आता विचारतो तिले बा काय म्हणते तर.
आली काय काजल? हे तू मागवली आहे साडी? हा हे मग इकडे कचऱ्यात फेकून दिलं का, इकडे बाहेर फेकून दिलं का घरामध्ये? मग डस्टबिन मध्ये टाकून द्यावं ना हे कागद कुगद, म्हणजे घरामध्ये फेकतं काय?
बरं काजल, कधी मागितली तू नाही या साडी? मला तर माहीतच नाही बा. आणि मग इकडे काय फेकली? आपल्या डस्टबिन मध्ये टाकून द्यायचं ना डायरेक्ट. पहिलेच मागवली ना, पहिलेच आहे ना.
हो हो हो, आता नाही मागवली काय ते साडी? पहिलेच मागवली ते. आणि हे मा कमऱ्यात तो उडत उडत आला असं इकडे ते कागद. आता नाही आता बाई, आता नाही मागवली हे साडी, पहिलेच पहिलेच लग्नाच्या पहिलेच मागवली होती. तर उशीर उशीर झाला होता डिलिव्हरीले डिलिव्हरीले डिलिव्हरीले. तर मग आता आता आली ते, कालच आली. हो.
पाया हिनं पहिलेच मागवली असन वहिनी, फेकून द्या ना ते. पहिलेच मागवली होती ना, आता तर नाही वय ते.
किती दिवस झाले मागवली होती? झाला एखादा महिना. काही बोलता, एक महिन्याच्या बाद येते का कोणतं ऑर्डर? झालं झालं, 8 दिवस उशीर होते, लेट होते, आणि एक महिना लेट होते का काही बी? जाण तिकडे, हे आताच मागवलेलं होय ना.
जाऊ द्या ना वहिनी, राहू द्या ना. काय मागवली असेल तिनं, 15 दिवस झाले असन, पहिलेच मागवलं असन तिनं. आणि मी आता काही पैसे नाही दिलो, तिच्या हाती पैसे नाही देत मी. ते खोटा मी काय तिच्या हाती पैसे देऊ? बिलकुल तिच्या हाती पैसे देत नाही, तिच्यापाशी पैसेच नाही. आता चेक करा तिला, तिच्यापाशी पैसेच नाही, सगळे पैसे मापाशी राहते. मग कशी कुठून घेईन ते ऑर्डर?
मग कोण घेतलं ते ऑर्डर?
ते मी गुगल पे केलं होतं, तर तिनं मग घेऊन घेतलं असं आहे. तर ते कायले टेन्शन घेता तुम्ही? एवढ्याशा गोष्टी कायले ताणून धरता? असू द्या, राहू द्या, ठीक आहे. आई आज जावं लागते ना?
हो ललिता, फेकतो कागद, चल झाड पटकन, झाडझूड करा पटकन, चला वा करा तयार आहे पटपट, जा लागते आज आता.
खरं बोल तू. पाय पयाली फेक तिकडे कसं, जाऊ दे तिकडे, पात बसन आपलं आपलं. अमाय, मी तर झाडझूड करत होती तिकडे, झाडून घेतो एवढं.